तर नमस्कार, कशा आहात मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बहिणींनो आणि भावांनो आणि सर्व वडीलधारांना माझा नमस्कार. माझं नाव आहे Pharma Boy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. मी एका हॉस्पिटलमध्ये फार्मासिस्ट म्हणून काम करतो आणि जे काही माझा एक्सपिरियन्स आहे तो इंटरनेटसोबत शेअर करण्याचा ट्राय करतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्यामार्फत आपण बोलणार आहे की जर डॉक्टरांनी सांगितले किंवा फार्मासिस्टने सांगितले की एक औषध ह्याच टायमिंगला घ्या, सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ, जेवणा अगोदर किंवा जेवल्यानंतर, या गोष्टी आपण का पाळल्या पाहिजेत, ते पाळणं का गरजेचं आहे, याविषयीचा आजचा जो व्हिडिओ तो असणार आहे. तर भरपूर जणांना आता नॉर्मली माहिती असेल, पित्ताची गोळी आपण उपाशी पोटी घेतो आणि बाकीच्या गोळ्या ऑलमोस्ट सगळ्याच्या सगळ्या गोळ्या जेवल्याच्या नंतर असतात. तर आपण कधीही असा घोळ करू नये की पित्ताची गोळी जेवल्याच्या नंतर घेणे. असं जर आपण केलं तर ती पित्ताची गोळी आपल्या शरीरासाठी काही फायदेशीर ठरत नाही, काही फायदा करत नाही. त्यामुळे ज्या गोळ्या उपाशी पोटी सांगितलेल्या आहेत किंवा ज्या गोळ्या जेवल्याच्या नंतर सांगितलेल्या आहेत त्या त्याच टायमिंगला घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण दुसऱ्या एका गोळ्यांबद्दल बोलूया जे की असतात अँटीबायोटिक. आता अँटीबायोटिक म्हणजे काय असतं की जर आपल्याला बॉडीमध्ये कोणतं बॅक्टेरियाचं इन्फेक्शन झालं असेल तर ते कमी करण्यासाठी, त्या बॅक्टेरियाला मारण्यासाठी ते जे अँटीबायोटिक दिले जातं. तर कधीच असं नाही करायचं की कोणती अँटीबायोटिक ट्रीटमेंट आपण घेतोय, ॲमॉक्सिसिलिन झालं, ॲझिथ्रोमायसिन झालं, त्यानंतर बाकीचे जर कोणते अँटीबायोटिक जर आपण घेत असाल तर त्याचा कोर्स पूर्ण करणं गरजेचं आहे. म्हणजे 3 दिवसाचा कोर्स दिलाय, 5 दिवसाचा कोर्स दिलाय, तर त्या गोळ्या त्याच टायमिंगला डेली खाणं गरजेचं आहे आणि पूर्ण कोर्स कंप्लीट करणं गरजेचं आहे. जर आपण अँटीबायोटिकचा कोर्समध्ये सोडून दिला तर त्याने होतं काय की अँटीबायोटिक दिले बॅक्टेरियाला मारण्यासाठी, आपण कोर्स पूर्ण नाही केला तर बॅक्टेरिया त्याची सवय लागते, अँटीबायोटिक पुढच्या वेळेस काम करत नाही, त्यामुळे पुन्हा इन्फेक्शन जे आहे ते होऊ शकतं. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, अँटीबायोटिक गोळ्यांचा कोर्स कधीच मध्येच थांबवायचा नाहीये. ही दुसरी गोष्ट. त्यानंतर अजून एक टाईपची गोळी आहे जे की सिट्रझिन, जी अँटीहिस्टामिनिक आहे आणि तिला आपण सिडेटिव्ह देखील म्हणू शकतो. म्हणजे काय होतं की सर्दीची गोळी वगैरे घेतली, गुंगी येते, झोप येते, त्यामुळे या गोष्टी म्हणजे या ज्या गोळ्या आहेत ते शक्यतो रात्री खाव्यात. त्यामुळे <clears throat> तुम्ही देखील भरपूर वेळा पाहिलं असेल, सर्दीच्या गोळ्या डॉक्टर रात्री घ्यायला सांगतात किंवा खोकल्याची औषधं वगैरे झाली ते देखील रात्री घ्यायला सांगतात, कारण काही काही गोळ्यांमुळे झोप वगैरे येते आणि जर आपण अशा गोळ्या घेऊन जर ड्रायव्हिंग वगैरे करतोय, कुठं अशा उंच ठिकाणी थांबलोय तर कदाचित चक्कर वगैरे येणे या गोष्टी होऊ शकतात, इजा पोहोचू शकते. म्हणून डॉक्टर जे ते सांगतात की ह्या गोळ्या पर्टिक्युलरली ह्याच टायमिंगला घ्या. त्यामुळे ॲज अ पेशंट तुम्ही ही गोष्ट समजून घेणे गरजेची आहे की डॉक्टरांनी सांगितले पर्टिक्युलरली त्याच टायमिंगला त्या ज्या गोळ्या घेणे आहेत ते गरजेचं आहे. त्यामुळे हे गोष्ट लक्षात ठेवायची.
की काही काही गोळ्या रात्री सांगितल्या तर रात्रीच घ्यायच्या, जेवणाच्या अगोदर सांगितल्या की अगोदरच घ्यायच्या, त्या पर्टिक्युलर टायमिंगला रोज घ्यायला सांगितलं की त्याच घ्यायच्या. आणि हे आपलं सकाळ संध्याकाळ झालं, तुम्हाला सांगितलेलं आहे मी. आणि त्यानंतर अजून एक गोष्ट की डॉक्टर सांगतात पर्टिक्युलरली ह्याच टायमिंगला घ्या. याचं पण एक तुम्हाला गोष्ट सांगतो, काही काही गोळ्यांचं काय असतं, एक कन्सेप्ट आहे आपल्या ह्याच्यामध्ये फार्मसीमध्ये, हाफ लाईफ. म्हणजे एक जर आपण गोळी खाल्ली ती शरीरामध्ये एका पर्टिक्युलर टाइम पर्यंत भरपूर चांगल्या प्रमाणात आपल्याला रक्तामध्ये पसरते, काम करते, पण नंतर तिचं प्रमाण आपल्या त्या औषधाचं रक्तातलं जे प्रमाण ते कमी होऊ लागतं. पण कमी झालं की औषध काम करणार नाही, त्यामुळे नेक्स्ट डोस तेव्हाच घ्यावा लागतो जेव्हा ते हळूहळू आता कमी होत आहे. समजा गोळी घेतली, इफेक्ट ते सगळं औषध आपल्या रक्तात गेलं, प्रमाण वाढलं रक्तातलं त्या गोळीचं, गोळी चांगलं काम करते, पण ते खाली जायच्या आत दुसरा डोस घ्यायचा. म्हणजे हे कंटिन्यू असं जे आहे ते औषध आपल्या रक्तात राहतं आणि आपल्याला त्याचा प्रॉपर चांगला इफेक्ट दिसतो. <clears throat> त्यामुळे जर सांगितलंय की ही गोळी रोज दुपारी घ्यायची, मग दुपारी त्याच टायमिंगला शक्यतो ती गोळी घ्यायला हवी. काही काही गोळ्या एकदम टाइम टू टाइम व्हॅरी करतात, त्यामुळे जसं डॉक्टर सांगतील, जसं फार्मसिस्ट सांगतील ते त्या गोष्टी तशाच प्रकारे घ्यायच्या आहेत. आपल्या मनाने गोळ्या घ्यायच्या नाहीत, ही एक गोष्ट ठेवायची. नंतर बीपी शुगरच्या गोळ्या पण टाइम टू टाइम त्याच पर्टिक्युलर टाइमला घेतलं पाहिजे. खाण्याच्या अगोदर सांगितलंय, नंतर सांगितलं, या गोष्टी प्रॉपर लक्षात ठेवा. मी फार्मसीमध्ये आता इथं OPD मध्ये भरपूर वेळा पाहिले, आता बरोबर गर्दी असती तरी सुद्धा आपण आपल्याकडून देखील पूर्ण प्रयत्न करतो की पेशंटला त्या गोळ्या समजल्या आहेत की नाही, कधी घ्यायच्या आहेत त्या समजल्या आहेत की नाही, हे गोष्ट चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करतो. पण कधी कधी काय होतं, गर्दीमुळे पेशंट देखील थोडंफार त्यांना समजत नाही, पण काही काही पेशंट नक्कीच खूप काळजीने परत येऊन विचारतात, आपण सांगतो देखील. कधी कधी एवढी गर्दी असूनही <clears throat> आपण कितीही प्रॉपर सांगितलं तरी पेशंट त्या चुका करतात आणि नंतर म्हणतात की या गोळ्यांचा इफेक्ट आम्हाला दिसला नाही. त्यामुळे ही गोष्ट खूप गरजेची आहे. 10 वेळा फार्मासिस्टला विचारा तुम्ही, कितीही जरी ते तिथे रश असला थांबून विचारा की ही गोळी कधी घ्यायची, कशावरची आहे, या देखील सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असायला हव्यात. कारण आजार आपला आहे, प्रॉब्लेम आपला आहे आणि हेल्थ आपली आहे, गोळ्या आपण खाणार आहे, त्याचा इफेक्ट आपल्या बॉडीवर होणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. I hope समजलं असेल. डोसिंग वगैरे जे आहे ती देखील प्रॉपर घ्यायला हवी. या डोसिंगच्या बद्दल सांगायचं झालं की जे कप सिरपची बॉटल असते, लोक देखील विचारतात की किती घ्यायचं वगैरे वगैरे. ही पण गोष्ट खूप गरजेची आहे. कारण काय काय की मी इथं पण बघितले, बॉटल जे घेऊन गेले 100 ml ची बॉटल आहे, आपण 5 ml daily फक्त सांगतो, 2 टाइम, सकाळ संध्याकाळ. पण कधी कधी काय होतं, पेशंट विदाऊट, आता गावाकडची लोक तुम्हाला माहिती आहे, मोजायचं 5 ml ते आपलं झाकण आपण कन्सिडर केलं तरी पण काही काही झाकणात तर घेतच नाही, डायरेक्ट बाटली लावली तोंडाला की प्यायला गाटा गाटा, अशी काही काहींची जी आहे ती सवय असते. तर ती गोष्ट खूप चुकीची आहे, त्याचा परिणाम आत्ता नाही पण नंतर भोगावं लागेल. त्यामुळे थोडंफार लक्षात घ्यायचंय. जास्त गोळ्या शरीरासाठी हानिकारक आहेत. व्यायाम करूनच आपली जीवनशैली चांगल्या प्रमाणे आपल्याला ठेवायची. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. डोसिंगवर लक्ष द्या. कोणती गोळी उपाशी पोटी, कोणती गोळी जेवल्यानंतर, या गोष्टींवर चांगल्या प्रकारे लक्ष ठेवा. हेल्दी राहा. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.